लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंनो बारावा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता, जून महिना संपून गेलेला आहे, जुला जुलै महिना सुरुवात झालेली आहे, तरी पण हप्ता का वाटप झालेला नाहीये आणि हा हप्ता नेमका भेटणार आहे कधी? तर लाडक्या ताईंनो या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या गोष्टी बघणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. हा बारावा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता, या हप्त्याला वाटपाला वेळ का लागत आहे या ठिकाणी अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे, आपल्या अजितदादा पवार यांनी पण सांगितलेलं आहे, जी आर देखील आलेला आहे की हप्ता वाटप सुरू होणार आहे, उद्यापासून हप्ता वाटप होणार आहे. अशा स्वरूपाचे हे वक्तव्य केल्यानंतर देखील हप्ता का वाटप होत नाहीये याच्याबद्दल सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत लाडक्या ताईंनो, त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला, वेळ नाही वाया घालवता. नेमका केव्हा होणार बारावा हप्ता वाटप? तर लाडक्या ताईंच्या सगळ्यांची उत्सुकता लागलेली आहे, हा बारावा हप्ता नेमका कधी भेटणार आहे. आणि गरीब अशा खूप साऱ्या आता गरीब ताईंचे या ठिकाणी कमेंट्स येत आहेत की सर लवकरात लवकर आम्हाला हप्ता वाटप व्हावा, आमचे वेगवेगळे कारण आहेत आणि त्या कारणामुळे आम्हाला हा हप्ता लवकरात लवकर वाटप व्हावा, खूप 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 गरज आहे. आता सरकारने आता आमचा अंत पाहू नका आणि लवकरात लवकर आम्हाला हप्ता वाटप द्यावा असं सरकारकडे या ठिकाणी लाडके ताईंचं पण या ठिकाणी मागणं आलेलं आहे. तर लाडके ताईंनो नेमका व्हिडिओ शेवटपर्यंत काय सांगणार ते काळजीपूर्वक बघायचं आहे. चला तर जून महिना संपला तरी वाटप नाही. आता बघा सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला मी मागे पण सांगितलं होतं, जून महिन्यामध्ये तुम्हाला हप्ता वाटप होणार नाहीये, जुलैमध्येच तो वाटप हप्ता वाटप होणार आहे. पण तरी पण बघा बारके बऱ्याच लाडके ताईंना असं वाटत होतं की बाबा जून महिन्यामध्ये हप्ता वाटप व्हावा, लवकरात लवकर आम्हाला हा हप्ता भेटायला पाहिजे, आमच्या शाळेतल्या जे लहान लहान मुलं आहेत त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या वेगळ्या फीस भरण्यासाठी किंवा वेगळं शालेय साहित्य खरेदी करण्यासाठी किंवा वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे या ठिकाणी कारण आहेत, त्या कारणासाठी यांना पैसे पाहिजे होते, पण जून महिन्यामध्ये हप्ता वाटप झालेला नाहीये. त्याच्यानंतर जी आर आलेला आहे तरी वाटप का नाही झालं? अजितदादा पवार आपले बघा राज्याचे उपमुख्यमंत्री तसंच अर्थमंत्री आहेत, त्यांनी या ठिकाणी जी आर वर सही पण केलेली आहे. त्याच्यानंतर हप्ता मंजूर पण केलेला आहे तुमचा, जवळजवळ या ठिकाणी बघितलं असेल तुम्ही छत्तीसशे कोटी रुपये या ठिकाणी मंजूर पण केलेले आहेत, तरी पण हप्ता वाटप का होत नाहीये? तर ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर बारावा हप्ता केव्हा मिळणार आहे, म्हणजे बारावा हप्ता त्याचबरोबर आता जुलै महिन्याचा हप्ता एकत्र भेटणार आहे का, तीन हजार रुपये तुम्हाला भेटणार आहेत का, याच पण सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर लाडके ताईंनो व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे आणि तुमचा तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारायचे. लाडके ताईंनो बघा सगळ्या प्रश्नांची उत्तर मी देणार आहे. तुमचा तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असेल तर नाव, जिल्हा आणि तुमचा प्रश्न या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये विचारायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला अकरा हप्ता हप्ते पूर्ण भेटलेले आहेत का एकदा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, सगळ्या तुमच्या प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये भेटणार आहेत. खूप छान स्वरूपाचा व्हिडिओ असणार आहे, काळजीपूर्वक व्हिडिओ बघायचा आहे. चला बघा लाडके ताईंनो सगळ्यात सुरुवातीचा आपण एक प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत.
या ठिकाणी शैल शैला पांडी पंडित यांनी हा प्रश्न विचारलेला आहे. दादा मला अगदी पैशाची गरज आहे पण मला तरी पैसे येत नाही, निदान गरीब लाडक्या बहीण यांच्यासाठी तरी मदत करणे गरजेचं आहे, ज्यांच्याकडे आहे त्यांनी ते पैसे द्यावे हीच विनंती आहे दादा, मला पैसे मिळावे हीच अपेक्षा आहे. बघा एका लाडक्या ताईंनी प्रश्न विचारलाय की मी खूप गरीब आहे, मला या हप्त्याची खूप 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 गरज आहे आणि गरीब लाडक्या ताईंना तरी पैसे लवकरात लवकर द्यावेत असं सरकारकडे त्यांनी मागणी केलेली आहे आणि त्यांनी अपेक्षा देखील केलेली आहे. ह्या अपेक्षामध्ये काहीच प्रॉब्लेम नाहीये. सरकारकडे त्यांनी बघा त्यांनी सरकारकडे गेले नव्हते की आम्हाला लाडकी बहीण योजना चालू करावी, लाडक्या बहिणींनी सुरुवात केलेली नाहीये, सरकार आपल्याकडे आलं होतं. या ठिकाणी वेगवेगळे या ठिकाणी आमिष दाखवले होते की बाबा तुम्हाला मी दीड हजार रुपये देऊ, एकवीसशे रुपये देऊ, असं करू तसं करू. या ठिकाणी मत मागण्यासाठी या ठिकाणी सरकारने या ठिकाणी ही योजना काढली. योजनेच्या वेळेस या ठिकाणी दोन दोन महिन्याचे हप्ते एकत्र भेटायला सुरुवात होती. बघा दोन दोन महिन्याचे हप्ते भेटले, पण आता निवडणुका झाल्यानंतर नेमकं काय प्रॉब्लेम आलाय, लाडक्या बहिणीकडे हा या ठिकाणी का या ठिकाणी या ठिकाणी लक्ष देत नाहीयेत. तर अशा स्वरूपाचा प्रश्न या ठिकाणी मी देखील सरकारला विचारत आहे की बाबा लाडक्या दादांनो, लाडक्या ताईंचे ह्या ज्या गरीब ताई आहेत, तुम्ही सरकारी ताईंना मतासाठी पैसे देऊन टाकले किंवा त्यांना जे श्रीमंत आहेत त्यांच्या पण डायरेक्ट पडताळणी न करता त्यांचे पैसे देऊन टाकले, मग आता ह्या ज्या गरीब ताई आहेत त्यांना कमीत कमी त्यांचा जो हप्ता आहे तो लवकरात लवकर द्यावा असं सरकारकडे मागणी करत आहे. तुम्ही या सगळ्यां या ठिकाणी सहमत आहेत का? हे जे मी म्हणत आहे त्याच्याबद्दल तुम्ही सहमत आहेत का? एकदा कमेंट बॉक्समध्ये पटकन कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. चला पुढचा लाडक्या ताईचा प्रश्न विचारू, बघूया काय म्हणतात. स्वाती जाधव मॅडम काय म्हणतात बघा. सर मला खूपच पैशाची गरज आहे, माझे मिस्टर ती मिस्टराला तीन मंथ झालं ऑफ होऊन, मला लहान मुले आहेत दोन, पैसे कधी येतील, म्हणजे पैसे आहेत दोन मुलं आहेत त्यांना आणि पैसे कधी येतील. बघा लाडक्या ताईंनो, ह्या लाडक्या ताईचा प्रश्न मी ज्यावेळेस ही कमेंट वाचली म्हणजे दुपारी एकदा एक पाच तासापूर्वी ही कमेंट त्यांनी टाकली होती, तर मला खरंच एकदम वाईट वाटलं की बघा लाडक्या ताईंनी काय टाकले, तीन महिन्यापूर्वी त्यांचे पती एक्सपायर झालेले आहेत, ऑफ झालेले आहेत आणि त्यांना लहान लहान दोन मुलं आहेत. आता बघा अशा स्वरूपाचे जे आधार ज्यांना कुणाचा आधार नाहीये, अशा जर अशा जर परिस्थितीमध्ये जर हप्ता मागायची वेळ येत असेल की बाबा लाडक्या ताईंनो, बघा लाडक्या ताईंनो मला आता बोलता पण येत नाही नेमकं काय बोलावं आता याच्यावर, तर या अशा गरीब ताईंसाठी लवकरात लवकर पैसे द्यावेत, सरकारने लवकरात लवकर हप्ता वाटप करावा. मी तुम्हाला मागे पण सांगितलं सहा जुलैपर्यंत हप्ता वाटप व्हायला पाहिजे आणि तो होणार पण आहे, पण सहा जुलैच्या नंतर वेळ नको लावायला, लवकरात लवकर ह्या आज किंवा उद्या, आता आज तर संपून गेलाय, उद्यापासून तरी कमीत कमी दोन जुलैपासून तरी कमीत कमी हप्ता वाटप सुरू व्हावा असं मी सरकारकडे मागणी करत आहे. चला या लाडक्या ताईला एक ताई काळजी करू नका, तुम्हाला नक्कीच हप्ता लवकरात लवकर वाटप होईल अशी मी ईश्वरचरणी पण प्रार्थना करतो आणि सरकारकडे तर आपण मागणी डायरेक्ट करतच आहोत, त्याच्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. चला पुढचा या ठिकाणी प्रश्न बघूया. श्री स्वामी समर्थ दादा, यस श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. ओके दादा, तुम्ही खरंच आम्ही बहिणीचा खूप मोठा आधार आहात, तुम्ही बहिणीसाठी खूप धडपड करत आहात दादा, खरंच खरंच दादा तुमच्यासाठी खूप खूप छान, सगळे स्वामी समर्थ आशीर्वाद तुमच्या सोबत आहेत. खूप खूप धन्यवाद ताई. तुम्ही वर्षा थो थोपाटे, वर्षा थोपाटे ताई खूप खूप धन्यवाद. तर नक्कीच लाडके ताई बघा तुमच्यासाठी बघितलं असेल एक वर्षापासून मी व्हिडिओ बनवत आहे आणि नक्कीच आपल्या सगळ्यांचं हे नातं जे आहे घट्ट झालेलं आहे आणि तुम्हाला जे काही प्रश्न पडतात किंवा ते कमेंट बॉक्समध्ये विचारत जा. आणि बघा तुमच्यासाठी मी लढणार म्हणजे लढणार. बघा महाराष्ट्रामध्ये कोणी जरी साथ नाही दिली, कोणी सपोर्ट नाही केला तर मी तुमच्यासाठी पाठिंबा तुमच्या पाठीशी राहणार म्हणजे राहणार, खंबीरपणे तुमचे प्रश्न सरकारपुढे मांडणार. मी फक्त हातावर हात देऊन असं बसणार नाही लाडक्या ताईंनो. तुमच्यासाठी बघा जवळजवळ सात ते आठ लोकांकडे, मोठे मोठे सात ते आठ लोकांना आपण मागणी पत्र पण दिलेले आहे आणि ह्या अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनामध्ये आवाज उठवा असं देखील मी त्यांना सांगितलेलं आहे. लाडक्या ताईंनो बघा या ठिकाणी मी प्रश्न विचारत आहे, त्यांना पण प्रश्न विचारत आहे, त्यांना पत्र पण देत आहे, मागणी पत्र देत आहे आणि आपले हे सगळे लाडक्या बहिणीचे प्रश्न त्यांच्या पुढे मांडून ते विधानसभेमध्ये, आता बघा पावसाळी अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनामध्ये हा आपला मुद्दा लावून धरा असं मी त्यांना मागणी करत आहे. लाडक्या ताईंनो त्याच्यामुळे काळजी करू नका, मी तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहे. चला पुढचा प्रश्न या ठिकाणी बघूया. सर मुझे एक प्रश्न पूछना था, अगर लाडकी बहन योजना का लाभ ले रहे हैं तो होम लोन नहीं मिलता है क्या? आ, मैं आ, मैंने लेके मैं लग सकता हूँ क्या? नहीं, हाँ हमारा रूम बेच बेचकर ऊपर का लोन लेकर सकते हैं क्या? ओके दीदी का ये सवाल है. दीदी आप टेंशन मत लो, आप अगर लाडकी बहन योजना का हफ्ता ले रहे हैं, आप ये योजना योजना में जुड़ी है तो आपको टेंशन लेने की कोई जरूरत नहीं. आप अलग से कर्जा भी ले सकते हैं, लोन ले सकते, होम लोन ले सकते, कुछ भी ले सकते हैं. इसका लाडकी बहन की योजना से कोई संबंध नहीं है. आप पैसे आ, सरकार से ये लोन भी ले सकते हैं. और ऊपर से और एक आपको अच्छी एक बात बताता हूँ आपको कि थोड़े दिन में, एक थोड़े महीनों में क्या होने वाले है, सरकार खुद आपको चालीस हजार तक या ठिकाणी लोन देने वाला है, तो आप उसका भी आप फायदा ले सकते हैं. और आपने जो सवाल पूछा है कि होम लोन ले सकते हैं क्या, बिंदास आप लोन ले सकते हो, कोई उसका टेंशन नहीं. बस इनकम, आपका इनकम ढाई लाख से ऊपर नहीं होना चाहिए, बस यही कंडीशन है. बाकी आप लोन ले सकते हैं, उसकी कोई टेंशन नहीं है, आप आराम से ले सकते हो. तो कोई भी आपको टेंशन हो, प्रॉब्लम हो तो मुझे आप मैसेज में पूछ सकते हैं दीदी, आपको जल्दी से जल्दी ये हफ्ता भी, बारहवां हफ्ता भी, मतलब बारहवां हफ्ता भी जल्दी से जल्दी मिल जाएगा, आप टेंशन मत लो. तो तरी लाडक्या बहिणींनो या ठिकाणी बघा तुम्हाला काही जे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि सरकारकडे पर्याय बघा लाडक्या बहिणींनो आपल्याला मागणी करायची आहे. पावसाळी अधिवेशन चालू आहे, वेगवेगळ्या मंत्र्यांसोबत, वेगवेगळ्या आमदार खासदारांसोबत देखील मी चर्चा करत आहे. तुम्हाला लवकरात लवकर त्याचे पण फोटो पाहायला मिळतील बघा. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनो मी शांत बसणार नाही, तुमच्यासाठी धडपड करत राहणार म्हणजे राहणार. हा Tricks Guru या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहे. तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट नक्कीच हवा आहे. तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट जर केला तर नक्कीच आपण नक्कीच ही लढाई जिंकणार आहोत, आपल्या मागण्या आपण पूर्ण करून घेणार आहोत. तर काही प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये विचारा, काही प्रश्न असेल तर विचारू शकता. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव.